डाळिंब यार्ड नाशिक या ठिकाणी वेगवेगळे शेतकरी वेगवेगळे अनुभव घेऊन येतात. तर आपण आल्याच्या नंतर शेतावरून भाताची परीक्षा, भात किती शिजलाय हे चेक करण्याचं माझं नेहमी धोरण असतं. तर मला हे सांगा, तुमचं नाव सांगा, तुमचा तालुका, गाव आणि तुमचा अनुभव सांगा या मार्केटबद्दल.
माझं नाव उमेश भाऊसाहेब चव्हाण, मी राहणार मुळाने, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. तर सुरुवातीला आमचं काय व्हायचं, डाळिंब निघायचं, आम्ही स्थानिक मार्केटांना टाकायचो किंवा स्थानिक ते जे व्यापारी यायचे त्यांना द्यायचो. तर व्यापारींना दिल्यावर आम्हाला मार्केटचा अंदाज यायचा नाही किती कसं आहे बुवा असं. आणि स्थानिक मार्केटांना माल टाकल्यावर तिथं कसं व्हायचं, समजा बुवा आपला 20 कॅरेटांचा वक्कल टाकला, 50 कॅरेटांचा वक्कल टाकला, काही माल ओतल्या गेल्यानंतर ते व्यापारी काय सांगायचे, नाही हा माल थोडा वेगळा वाटतोय आम्हाला, याचा थोडासा भाव कमी होईल. म्हणजे निलाव झाल्यानंतर त्याचा रेट अजून कमी व्हायचा. तसं इथं ह्या मार्केटमध्ये आम्हाला तसं पाहायलाच नाही भेटलं. आज आम्हाला कमीत कमी महिना ते 1.5 महिना झालं तेव्हापासून कंटिन्यू माल येतोय, तर आम्ही आमचं येणं चालू असतं. तर तसं पाहायलाच नाही भेटलं का बुवा निलाव झाल्यानंतर रेट कमी केले बुवा. आणि एवढं एक सिस्टीम त्यांची भारी दिसली का बुवा, गाडी आली किती कॅरेट आले हे याचा मेसेज लगेच येऊन लागणार आहे, वजन किती आहे तो पण मेसेज पडून जाणार आहे, काय रेट गेलं ते पण काही. म्हणजे आम्ही फक्त पहिल्या वेळेस मार्केटला आलो तेव्हा पाहिलं आम्ही, त्याच्यानंतर स्वतः आम्हाला शेतकऱ्यांना यायची सुद्धा गरज नाही. फक्त आम्ही गाडीवाल्यांना सांगतो तुम्ही माल घेऊन जा, माल टाका, आम्हाला मेसेज येऊन लागणार आहे, आम्हाला बाकीचं पाहायचं काम नाहीये. त्यानंतर आमचा जो माल निवडायचा जे हे आहे, आमच्याकडे माल तोडला जायचा माणसं लावून, पण ग्रेडिंग करण्याच्या वेळेस जे माणसं असायचे, जे म्हणजे आपण सालदार वगैरे म्हणतो, त्यांना ग्रेडिंग परफेक्ट जमत नव्हती. तर तो आमच्याकरता मोठा प्रश्न होता. आता ग्रेडिंग करायला कमीत कमी आमचं संध्याकाळी 6 वाजता 5 वाजता माल पडला बुवा, आम्हाला 7-8 रात्री टाइम व्हायचा खूप निवडायचा. तो आज आमचा तो 9-10 वाजून जायचे, आज तो टाइम पण आमचा वाचलाय, बरोबर.
9-10 वाजून जाईल.
त्यानंतर प्लस पॉईंट म्हणजे पाहायला जर भेटलं, इथे न येता पण एवढा सुरळीत करायला होतो, फक्त टोकन नंबरवर, इथे नाव सुद्धा विचारत नाही तुझं या शेतकरीचं नाव काय आहे बुवा असं. नाहीतर बाकीच्या ठिकाणी स्थानिक पाहायला गेलं ना नावावर कारभार चालतो, इथे टोकनवर कारभार चालतो. हे प्लस पॉईंट आहे या मार्केटची.
खऱ्या अर्थानं मालाची क्वालिटी बघून रेट मिळतो.
मालाची क्वालिटी पाहून रेट भेटतो, शेतकरी पाहून नाही रेट भेटत. हे बेस्ट आहे.
आता तुम्ही जाग्यावरची आणि मार्केटला माल आणल्यानंतर साधारणतः पर किलोच्या पाठीमागं तुम्हाला असा किती फरक वाटतो की बाबा इथपर्यंत?
आता मीच काय, मी माझ्यासोबत अजून 2-3 मित्रांचे माल इथे मी आणतोय, तर आमचे जे जागेवर जे माल मागितले त्यापेक्षा 25 ते 30 रुपया पटीने जास्त, किलो मागे 25 ते 30 रुपये जास्त दराने इथे ॲव्हरेजला विकला जातोय तो माल. आम्हाला त्याच्यातच खूप समाधान आहे.
ॲव्हरेज
खऱ्या अर्थानं शेवट शेतकऱ्याची अपेक्षा काय असती की मला 2 रुपये मला जास्तीत जास्त कुठं मिळतील, भले तो जागेवर मिळो किंवा कुठल्या मार्केटला मिळो, परंतु आज खर्च एवढे वाढलेले आहेत की क्लायमेट साथ देत नाही, 1.5 पट खर्च झालेला आहे आणि त्यात निसर्ग आपल्याला सारखा कोपतोय आणि त्याच्यात जर आपलं नुकसान होत असेल तर नुकसान न भरून येण्यासारखं आहे.
मेन म्हणजे ॲव्हरेज रेट महत्वाचे आहेत. हा बरोबर.
आणि म्हणून आज 25-30 रुपये किलोला जर म्हणलं तर 600 रुपये कॅरेटला वाढ झाली, 500 ते 600 रुपये वाढले तर आज आपल्याला गाडीला भाडं 50-60 रुपये 70 रुपये लागेल, पण 500-525 रुपयाचा फायदाच होतो इथं.
वाढताय. हा पण हो, 400-500 रुपयाचा फायदा मोकळा होतोय कॅरेट मागे.
मजुरी नाही मिळत साहेब आज.
आणि हा
मजुरी निघून जाते, सगळा खर्च निघून जातोय. आणि ही अभ्यासाची शेती आहे, अभ्यास केलाच पाहिजे. आणि मी तर म्हणतो की तुम्ही माल पाठवल्यानंतर माल विकल्यानंतर सेटला ओळख द्या, तोपर्यंत सांगूच नका माझा माल आहे.
ओळख द्यायचं कामच नाही शेठ.
ओळख द्यायचं कामच नाही इथे.
ओळख द्यायचं काम नाही.
इथे मालावर रेट होतोय बरोबर व्यवस्थित, ते पण एकदम तसा रेट आहे.
जसा माल तसा रेट भेटणार, असं आहे.
हा
बरोबर आहे.
जसा माल तसा रेट भेटणार, काय विषय नाही.
खऱ्या अर्थानं ही परिस्थिती आज समाधानाची, ज्यावेळेस
समाधान. आज शेतकरी समाधान आहे ह्या केडी मार्केटमुळे, K. D. Choudhari मार्केटमुळे आज शेतकरी खूप समाधान आहे. नाहीतर आमची जी परिस्थिती होती मागे 1-2 वर्षापूर्वी लई बिकट परिस्थिती होती. म्हणजे ते म्हणता ना व्यापारी शेतकरीला झुकवून घेतात तशी कंडिशन होती. पण हे मार्केट उभं राहिल्यापासून आज काही का असं <laughs> शेतकरी आता व्यापाऱ्याला झुकायला लागला.
आता शेतकरी व्यापाऱ्याला झोकायला लागला, भले जागेवर झोकू द्या नाही तर मार्केटला सुद्धा सांगतो माझा माल या भावातच विकला पाहिजे.
हा असं
त्या भावात जातोय आम्ही, त्या मार्केटला जातो, तुम्ही नाही इकडे, आम्ही तिकडे चाललो, काही विषय नाही ना.
आम्ही जो प्लॉट काढतोय त्याच्यामधले 10 झाडं काढून पण पहिले मार्केटला टाकतोय.
हा,
मार्केटला टाकल्यावर लगेच आम्हाला ॲव्हरेज रेट येतोय. ॲव्हरेज रेटवर व्यापारी बोलला का आम्ही इथपर्यंत तू घेशील तर पाय असा माल दिलाय आम्ही, असं झाड मोकळं आहे पूर्ण टोटल. हे आम्हाला ठोक सांगता येत होतं. पहिले हे असं जमत नव्हतं. जेव्हा इथून मागचे 2-3 वर्ष तेव्हा असं हे होत नव्हतं का ॲव्हरेज रेट भेटत नव्हते. त्यामुळे व्यापारी जे सांगायचे हा भाऊ चाल इकडे तिकडे 2-5 इकडे तिकडे करून घेऊ.
रिजर्वेशन माल निघत नाही इकडं, सर्व एक सारखं चालतं, इथंच माल निघत नाही.
आणि मेन म्हणजे रिटर्न माल निघत नाही. व्यापारीला जर दिला तर 20 ते 30% माल रिटर्न निघायचा. 100 कॅरेट दिले तर 20 ते 25-30 कॅरेट तो रिजेक्टच करायचा रिटर्न.
पण जो रिटर्न केलाय, रिजेक्शन केलाय, त्याला तेवढंही तुम्ही खर्च केलेला आहे, तेवढं त्याची माया लावून त्याला वाढवलेलं आहे.
हा हा हा
पण ते ज्यावेळेस बाहेर फेकतो त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
आत्मा असा कळकळ करून येतो, तुटतो डायरेक्ट.
आत्मा जीव आहे ना असा तुटतो, भले 2 रुपये कमी जाऊ का जाऊ, त्याला नाव ठेवलं ना त्या फळाला, म्हणजे एखाद्याच्या लेकराला जर नाव ठेवलं त्या आई बापाला जो राग येतो, भले ती एडा असू कसा असू, त्याची त्याला ते पेर असतं, तसा तो माल आहे.
हा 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 तो माल इथे सरसकट जातोय. ब्रीडिंग करताना बी जो रिटर्न माल येतो एकदम कमी प्रमाणात इथे निघतोय. तसं जागेवर व्यापारी रिटर्नला लय अवघड माल फेकतात.
खरडा डांबरे त्या भावात जातोय, 100च्या भावात माल.
मग अशी कंडिशन आहे.
आणि मेडिकल करून घेतात त्या.
हा.
हा.
खऱ्या अर्थानं ही प्रत्येकाची भावना आहे आणि शेतकरी आज समाधानाने आहे. बाहेर अगदी मंदीचं वातावरण आहे, पाऊस आला की मंदी, आणि मंदीची कधी तेजी होणार याचं नावच नाही तोंडातून, पण मंदी कायम आहे. पण इथं आल्यानंतर शेतकरी आजही पावसाचं वातावरण ऑल महाराष्ट्रात आहे आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आणि हा आनंद हा कुठलाही पैसे देऊन मिळणार नाही, त्याचं समाधान त्याला झिरो पासून हिरोला चांगला न्याय मिळाला आणि आपल्याला आपल्यासारखं मार्केट वाटलं, म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याचं मार्केट वाटलं की बाबा हे मार्केट आता माझ्या हिताचं आहे, त्यावेळेस हे हास्य पाहायला भेटणार. नाही तर एवढं पिकवायचं आणि इथं येऊन आपण रडकं तोंड घेऊन माघारी जायचं, हे मला वाटतं होत नाही. आणि जर तशी काय अडचण आली तर मी लगेच थोडंसं चाचपणी करायला मध्ये आधी येत असतो. आणि आज तुम्ही खऱ्या अर्थानं इथं समाधानी आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मार्केटचं.